मी ते नंतर करीन, संध्याकाळी करीन, ठीक आहे उद्या करूया, मग सोमवार, मग परवा, असं करत राहिलात तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. कारणं द्यायची असतील तर द्या, कोणालाही फरक पडत नाही. पण जेव्हा आयुष्य स्वतःच्या पद्धतीने धडे शिकवायला लागेल तेव्हा रडू नका आणि असं म्हणू नका की तेव्हा केलं असतं तर आज मी चांगल्या ठिकाणी असतो. पूर्ण दिवस फोनवर घालवल्यानंतर तुम्हाला वाटतं आज मी काहीच केलं नाही आणि दुसऱ्या दिवशी तीच चूक पुन्हा करता. चुका करणं वाईट नाही, पण त्या चुका पुन्हा पुन्हा करणं वाईट आहे. आता मी जे सांगणार आहे ते तुम्ही कदाचित पाहिलंही असेल. तुम्ही जे काही करत आहात ते करा. किती वेळ वाया घालवता ते घाला. फोन हवं तितकं वापरा, पण नंतर स्वतःच्या आतल्या समाधानाचा विचार करा. मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी तेच पुन्हा करावंसं वाटणार नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमचं सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काम प्रत्येकासाठी वेगवेगळं असू शकतं. कुणासाठी अभ्यास तर कुणासाठी एखादं कौशल्य शिकणं. नंतर त्या कामानंतर मिळणाऱ्या आनंदाचा विचार करा. हो, या प्रक्रियेत वेदना असतील, कदाचित ते तुम्हाला आवडणारही नाही, पण जेव्हा निकाल मिळेल तेव्हा जो आनंद मिळेल तो मोबाईल वापरून मिळणाऱ्या आनंदापेक्षाही लाखो पटींनी जास्त असेल, याची मला खात्री आहे. फोन वापरणं, वेळ वाया घालवणं, TV पाहणं यांमध्ये क्षणिक आनंद मिळतो, पण शेवटी आतून वेदना आणि पश्चाताप राहतो. उलट महत्त्वाचं काम करताना वेदना होतात, पण शेवटी आनंद मिळतो. म्हणून तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला कोणती वेदना हवी आहे. मोठा आनंद हवा असेल तर बदल स्वीकारावा लागेल, प्रक्रियेतील वेदना स्वीकाराव्या लागतील. कारण जर तुम्ही सतत तेच करत राहिलात, तेच चुका केल्या तर आजपर्यंत जे मिळालं आहे तेवढंही पुढेही मिळेल. तुम्ही ऐकलं असेल, आयुष्य एकदाच मिळतं, मनसोक्त जगा. हो, आयुष्य जगणं महत्त्वाचं आहे, पण त्याचा अर्थ आयुष्य उद्ध्वस्त करणं असा नाही. न करण्यासाठी तुम्हाला हजार कारणं मिळतील, पण काहीतरी चांगलं करण्यासाठी एकच कारण आणि तीव्र इच्छा पुरेशी असते. कोणीतरी छान म्हटलं आहे, सगळेच इथे गर्दीत चालतात, पण काही मोजकेच सूर्याप्रमाणे जळतात. कठीण वाटांवर ते मागे वळून पाहत नाहीत. यश त्यांच्यासमोर नतमस्तक होतं. जे आपल्या ध्येयाशी चिकटून राहतात वादळही हरतात. जेव्हा होड्या आपल्या चिकाटीशी बांधलेल्या असतात, जेव्हा वेळ तुमच्या विरोधात असतो, परिस्थिती कठीण असते, तुम्ही खेचलेले असता, आत्मविश्वास हरवत असता, तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचं काम करत राहा, हा वाईट काळ निघून जाईल. तुमचा ठाम निश्चय असेल तर कोणालाही तुम्हाला विचलित करू शकणार नाही. व्हिडिओच्या शेवटी मी फक्त एवढंच सांगू शकतो, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, सातत्य ठेवा आणि इतिहास घडवा.